नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुहास, Vikas hi-tech Nursery तुंग. हा व्हिडिओ खास बनवण्याचं कारण की येणार हंगाम पावसाळ्याचा आहे. श्रावण गणपती चालू होत आहे. श्रावण गणपतीमध्ये शेतकऱ्यांचा झेंडू लागवडीकडे कल जास्त असतो. त्यासाठी ह्या वर्षी आपण श्रावण गणपती लागवडीसाठी ऑर्डर सीडनं आपल्यासाठी खास व्हरायटी बनवली आहे पुष्पा येलो म्हणून. याआधी देखील आपल्या ऑर्डर सीडच्या ड्रीम येलो व्हरायटी असेल, यश ऑरेंज असेल, प्राईम ऑरेंज असेल, ह्या व्हरायटी देखील चांगल्या प्रकारे नाव केले, शेतकऱ्यांना पैसा मिळवून दिलेला आहे. त्याचप्रमाणे यावर्षी आपण नवीन व्हरायटी शेतकऱ्यांसाठी फायद्याची पुष्पा येलो नावाची आणलेली आहे. ह्या व्हरायटीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी रोगासाठी एकदम दणकट आहे. पावसाळ्यात आणले की पावसाळ्यात शेतकऱ्यांना प्रॉब्लेम असतो की फुलावरती करपा होतो. ही करप्यासाठी अतिशय दणकट आहे, करपा याला येणार नाही. त्याच इतर रोपं क्वालिटी चांगली आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता की झाडाची उंची असेल, फुटवा असेल, फुलांची संख्या असेल, अतिशय उत्तम आहे. त्यामुळे शेतकऱ्याला ह्यातून पैसा नक्की मिळणार. म्हणजे फुलं तुम्हाला जास्त आली, मार्केटला फुलं भरपूर येणार, पैसा येणार, मार्केटला मागणी आहे या फुलांची. त्यामुळे शेतकरी यातून दोन पैसे नक्कीच अधिक मिळवू शकतो. या फुलं ही कॉम्पॅक्ट असल्यामुळे लांबच्या मार्केटला तुम्ही फुल पाठवला तरी या काही अडचण येणार नाही. त्यामुळे ह्या वर्षी आपण पुष्पा येलो व्हरायटीच्या रोपांची लागवड करून ह्या वर्षी नक्की पैसा मिळवू शकता. त्यासाठी Vikas hi-tech Nursery तुंग व Vikas hi-tech Nursery Alephata या ठिकाणी आपल्याकडे 1000 स्टॉकमध्ये रोपं उपलब्ध आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आमच्या लिंकमध्ये दिलेल्या खाली या जो नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉल करून या ठिकाणी Vikas hi-tech नर्सरीमधून पुष्पा येलो रोपांची खरेदी करू शकता. धन्यवाद.